KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
प्राथमिक शिक्षण समिती कोल्हापूर महानगरपालिका मार्फत मतदान जनजागृतीसाठी पथनाट्याद्वारे प्रबोधन. मतदान जनजागृती होण्यासाठी ज्या भागात मतदानाची टक्केवारी कमी आहे अशा भागात पथनाट्याद्वारे प्रबोधन करण्यात येत आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून आणि उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिल्लारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हरीश धार्मिक, करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे यांच्या विशेष सहकार्यातून ह्या पथनाट्याचे सादरीकरण करण्यात येत आहे. 276 उत्तर विधानसभा मतदारसंघ व 274 दक्षिण विधानसभा मतदारसंघातील ज्या भागात मतदानाची टक्केवारी कमी आहे अशा भागात जनजागृती केली जात आहे. आतापर्यंत साने गुरुजी वसाहत, साळोखेनगर, सुभाषनगर, जवाहरनगर, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, जाधववाडी, रिंगरोड, फुलेवाडीमध्ये पथनाट्याचे सादरीकरण झाले असून आज रुईकर कॉलनी, शिवाजी पार्क बसस्थानक, ताराबाई पार्क, कसबा बावडा, सदरबाजार, प्रतिभानगर, टेंबलाईवाडी, विक्रमनगर या ठिकाणी सादरीकरण झाले. महानगरपालिका क्षेत्रातील मनपा व खाजगी शाळातील शिक्षक आणि शिक्षिका यांचा यामध्ये सहभाग आहे. या पथनाट्याचे लेखन दिग्दर्शन प्रभाकर लोखंडे यांनी केले आहे. प्राथमिक शिक्षण समिती प्रशासनाधिकारी SK Yadav, जिल्हा संघटक स्काउट गाईड कोल्हापूरच्या कविता चौगुले यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. यासाठी शिक्षण विस्तार अधिकारी आनंद आकुर्डेकर, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव हे विशेष परिश्रम घेत आहेत. 276 उत्तर मतदारसंघ पथनाट्यात संतोष कदम, कुमार पाटील, तानाजी दराडे, दीपक कुंभार, सुरेंद्र बड, शिवशंभू गाटे, संतोष आंबेकर, किशोर शिंगारे, संतोष मोरमारे, पिंटू नाईक, विजय नाईक, युवराज गायकवाड, वैशाली उल्पे, माधवी शिंगारे, गीता घाटगे, मोसमी निकम, चारुशीला बिडवे, कविता रावळ, विलास पोवार इत्यादी शिक्षकांचा तर 274 पश्चिम मतदारसंघ पथनाट्यात प्रभाकर लोखंडे, राजेंद्र कोरे, विठ्ठल देवणे, आनंदा लोखंडे, रवींद्र नाईक, विक्रमसिंह भोसले, नामदेव वाघ, प्रकाश गावडे, धनश्री जोशी, अरुण सुंदार, सारिका पाटील, नयना चौगुले, सायली शेडगे, गिरिजा जोशी, तबस्सून आत्तार, रुपाली मोरे, वंदिता महाडिक इत्यादी शिक्षकांचा सहभाग आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.